मित्रांनो, प्रधानमंत्री मोदींनी वर्धा म्हणजेच महाराष्ट्रात पीएम textile park चे उद्घाटन केले. ते नेमके काय आहे, त्याचा महाराष्ट्राला काय फायदा आहे आणि खरंच रोजगार निर्मिती होणार आहे का ते बघूयात. नमस्कार मित्रांनो, आपल्या hightech ganesh चॅनलवरती आपले स्वागत आहे. नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, महाराष्ट्राचे सकल राज्य देशांतर्गत उत्पादन साधारण एका वर्षात सदोतीस पॉईंट बत्तीस लाख कोटी म्हणजेच अंदाजे पाचशे अब्ज डॉलर आहे, ज्यामुळे ते भारतातील सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनते. भारताच्या विकासात महाराष्ट्राचे योगदान नेहमीच मोठे आहे. भारताच्या जी डी पी मध्ये राज्याचा वाटा जवळपास बारा पॉईंट ब्याण्णव टक्के आहे आणि त्यांचे दरडोई उत्पन्न राष्ट्रीय सरासरीपेक्षा जास्त आहे. त्यामुळे आपण marathi लोक नेहमीच पुढे असतो. तर मित्रांनो, हे amravati जिल्ह्यातील नांदगाव पेठ येथे एक हजार वीस एकर जागेवर पीएम मित्र पार्क हे वस्त्रोद्योग उद्यान उभारण्यात येणार आहे. त्यात इन्क्युबेशन केंद्र, प्लग अँड प्ले, वीज, रस्ते, पाणी पुरवठा, सांडपाणी व्यवस्थापन, सीईटीपी यासारख्या महत्त्वाच्या पायाभूत सुविधांचा विस्तार करण्यात येणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्र इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन म्हणजेच M I D C, Maharashtra सरकार आणि भारतीय वस्त्रोद्योग मंत्रालयाने amravati महाराष्ट्र येथे P M mega integrated textile region आणि ॲपरेल पार्कची स्थापना करण्यासाठी सामंजस्य करारावर स्वाक्षरी केली आहे. म्हणजेच भारतातून जास्तीत जास्त तयार कपडे आणि तयार करण्यासाठी कोणत्याही विदेशी किंवा भारतीय कंपनीला डायरेक्ट जागेवर येऊन काम सुरू करण्यासाठी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी हा पार्क उभारण्यात येत आहे. यामध्ये जवळपास दहा हजार कोटीची गुंतवणूक आकर्षित करणे आणि तीन लाख रोजगाराच्या संधी महाराष्ट्रात तयार करण्याच्या उद्देशाने या पार्कचे उद्घाटन करण्यात आले. या वर्षाच्या सुरुवातीला भारत सरकारने वस्त्रोद्योगासाठी नियुक्त साइट्स म्हणून देशभरात सात पीएम मित्र पार्क स्थापन केले आहेत. या उद्यानाचे उद्दिष्ट उच्च दर्जाच्या औद्योगिक पायाभूत सुविधा आणि ज्यामध्ये विदेशी थेट गुंतवणूक म्हणजे एफ डी आय ला आकर्षित करण्यासाठी आणि नवीन रोजगार तयार करण्यासाठी हे हब तयार करण्यात येत आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दूरदर्शी फाईव्ह एफ संकल्पना म्हणजे farm to fibre to factory to fashion आणि डायरेक्ट फॉरेनमध्ये त्याला एक्सपोर्ट करणं हे याचं म्हणजे उद्दिष्ट आहे. आणि पीएम मित्रा पार्क्स भारतात कापड उत्पादन आणि निर्यातीचे जागतिक केंद्र स्थापन करण्यासाठी मित्रांनो हे पाऊल जे आहे ना खूप महत्वाचं आहे. आता हे जे सात पार्क साधारणपणे तमिळनाडू, तेलंगणा, गुजरात, कर्नाटक, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रात या पार्कच्या स्थापनेमुळे वस्त्रोद्योगाची स्पर्धात्मकता वाढ होईल आणि मोठ्या प्रमाणावर अर्थव्यवस्था सक्षम होईल आणि आंतरराष्ट्रीय खेळाडूंना भारतात उत्पादन करण्यासाठी आकर्षित करेल. तर मित्रांनो, हे जे पार्क आहे ते अपवादात्मक पायाभूत सुविधा, प्लग अँड प्ले सुविधा तसेच उद्योगाच्या गरजेनुसार प्रशिक्षण, संशोधन केंद्र, पूर्ण सुविधा तयार करेल. पीएम मित्रा पार्क एक अद्वितीय मॉडेल आहे जिथं केंद्र आणि राज्य सरकार गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी, नवनवीन नाविन्यपूर्ण काम करण्यासाठी, रोजगाराच्या संधी निर्माण करण्यासाठी आणि शेवटी तयार कापड उत्पादन आणि निर्यातीत भारताला जागतिक नेता म्हणून स्थापित करण्यासाठी सहयोग करणार आहे. आता या उद्यानांमध्ये अंदाजे पन्नास हजार कोटी रुपयांची गुंतवणूक होईल असा अंदाज आहे आणि जवळपास सत्तर हजार कोटी आणि सुमारे दोन लक्ष लोकांना रोजगार निर्मिती होईल. तर मित्रांनो, माहिती जर आवडली असेल तर आपल्या चॅनलला आणि व्हिडिओला लाईक करायला बिलकुल विसरायचं नाही.